शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैष्णवी माळोदे, जिल्हा प्रतिनिधी. आदरणीय गुरुवर्य राखीताई मोरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा. या प्रसंगी ताईंच्या हस्ते आशालता देवळीकर यांची शौर्य रणरागिणी न्यूजच्या सहकार्यकारी संपादिका पदी नियुक्ती. सविस्तर वृत्तांत. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय गुरुवर्य राखीताई मोरे यांच्या अभिष्टचिंतन सोहळा प्रसंगी शौर्य रणरागिणीची टीम ताईंच्या सदनी म्हणजे सप्तशृंगी निवास येथे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हजर झाली.
घे ना तिथून पुढे.
गुरुवर्य राखीताई मोरे या सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापिका अध्यक्ष आहेत. याच माध्यमातून त्या सामाजिक कार्यांमध्ये नेहमीच तत्पर असताना दिसतात. बऱ्याच ठिकाणी स्वतः पुढाकार घेऊन सामाजिक कार्याची दखल घेत असतात. नाशिकमधील प्रतिष्ठित आणि उच्चभ्रू व्यक्ती त्यांच्या भेटीसाठी नेहमीच उत्सुक असतात आणि हा तर त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा, त्यामध्ये त्यांच्या सदनी खूप रेलचेल दिसून आली. या प्रसंगी शौर्य रणरागिणी न्यूज टीमतर्फे त्यांचा छोटासा सत्कार करण्यात आला आणि त्यांना त्यांच्या दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. याच प्रसंगाचे औचित्य साधून गुरुवर्य राखीताई मोरे यांच्या हस्ते डॉक्टर आशालता देवळीकर मॅडम यांची शौर्य रणरागिणी न्यूजमध्ये सहकार्यकारी संपादिका म्हणून नियुक्ती करण्यात आली. गुरुवर्य राखीताई मोरे यांच्या हस्ते डॉक्टर आशालता मॅडम यांना नियुक्तीपत्र आणि I card प्रदान करण्यात आले. या शुभप्रसंगी ताई सोबत शौर्य रणरागिणी न्यूज टीमची खास चर्चा झाली. पाहुयात गुरुवर्य राखीताई मोरे यांच्या झालेली खास मुलाखत, खास आपल्यासाठी.
नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूजमध्ये सगळं प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत राखीताई मोरे, गुरुवर्य आदरणीय राखीताई मोरे यांच्या सदनी. आज खास निमित्त असे की राखीताई मोरे यांचा वाढदिवस आहे. आपल्या शौर्य रणरागिणी न्यूजतर्फे, प्रेक्षकांतर्फे राखीताईंना खूप खूप शुभेच्छा. आज गणपती बाप्पा बसण्याचा आगमनाचा तिसरा दिवस आहे, ह्याचेही एक निमित्त आहे आणि वाढदिवसाचे औचित्य साधून आपण आज त्यांना भेटीसाठी आलो आहोत. तर ताई, काय वाटतंय आजच्या दिवसाबद्दल? कसा गेला आजचा दिवस?
आजचा दिवस तर अतिशय आनंदी, सुखमय, चैतन्यमय वातावरणात गेला. प्रथम तर मी प्रेक्षकांसाठी एक आशीर्वाद प्रदान करते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. मी गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे आपणा सर्वांना गणपती बाप्पाच्या आगमनाच्या आज तिसऱ्या दिवसाच्या खूप शुभेच्छा प्रदान करते, आशीर्वाद प्रदान करते. आजचा दिवस माझा अतिशय आनंदमय वातावरणात गेला, कारण मी आज परिपूर्ण आई झाल्याचा मला सन्मान आणि आनंद मिळाला. तो अशा कारणाने की मी ज्ञान प्रसार शिक्षण प्रसारक मंडळ दिव्यांग मुलांसाठी एक वेळेचे जेवण देऊन त्यांच्याबरोबर मी माझा वाढदिवस साजरा केला. माझ्या आलेल्या सर्व भाविक भक्तांना, आप्तेष्टांना, माझ्या शिष्यांना वेळ देऊन दरबारामध्ये सुंदरसं अभिष्ट चिंतनाच्या शुभेच्छा घेतल्या. आज असं होतं की अक्षरशः माझा फोन हँग झाला, तर मला स्टेटस ठेवावं लागलं की तुमच्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचल्या, पण मी स्क्रीनशॉट म्हणून ठेवू नाही शकत, तर कोणी चुकीचा अर्थ काढू नये किंवा वाईट वाटून घेऊ नये. असा आनंदी दिवस माझा गेलेला आहे. आणि खरं सांगायला गेलं तर जी मी शक्ती भक्ती करते माझ्या आईसाहेब जगदंबा श्री सप्तशृंगी माता त्यांच्या आरतीने माझी सुरुवात झालेली आहे. काल ऋषी पंचमी होती, मी गडावर त्यांची आरती घेऊन आशीर्वाद घेऊन मी माझ्या अभिष्ट चिंतन सोहळ्याची सुरुवात केलेली आहे. मी आज जे काही आहे, जे तुमच्या समोर उभं राहून दोन शब्द बोलण्याची एक नेतृत्व गुणाचा पाठिंबा तुमच्या समोर मांडते आहे, तो माझ्या आईसाहेब सप्तशृंगी माता, उज्जैनचे महाकाल बाबा आणि माझी जन्मदाती आई, माझा सर्व परिवार, ट्रस्टचा परिवार, माझे शिष्य परिवार, त्यात सगळ्या माझ्या लेकी, माझा भक्त परिवार हा सर्व येतो. खरं तर विश्वास ही खूप मोठी गोष्ट असते. या विश्वासावरच आज माझा अभिष्ट चिंतन सोहळा अतिशय सुंदर वातावरणामध्ये पार पडलेला आहे आणि शुभेच्छांचा वर्षाव अगणित झाला आहे की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. असंच प्रेम सदैव राहू द्या, वाढलं तरी हरकत नाही, असं मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते. धन्यवाद.
एकच प्रश्न, अं, जसं की सगळ्यांना माहीत आहे, आपल्या गुरुवर्य राखीताई मोरे वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असतात. खूप सगळ्या ठिकाणी त्या जातात येतात आणि आपापल्या परीने जसं होईल तसं तिथे मदत करण्याचा प्रयत्न करतात. तर मी ताईंना आज अ, त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक प्रश्न विचारू इच्छिते की जर अ, तुम्हाला कोणाची अ, मदत हवी असेल किंवा आवाहन करायचं असेल की तुमच्या कार्यामध्ये त्यांना सामावून घ्यायचं असेल तर तुम्ही कुठल्या पद्धतीने त्यांना आवाहन करणार किंवा कशा पद्धतीने ते तुमच्याशी जोडले जायला हवेत असे तुम्हाला वाटतंय?
सामाजिक कार्याचा उल्लेख किंवा उद्देश हा वेगवेगळा असतो. त्या उद्देश आणि उल्लेखाला आधारून मी समोरच्यांना म्हणजे आवाहन किंवा एक प्रेमाची हाक मारू इच्छिते की तुम्ही पण याला समर्पण द्या आणि तुमच्या जे आपण जीवनात आलेलो आहोत, आपण काही देणंही लागतो. सामाजिक कार्याचं हे देणं म्हणजे एक आपलं पुण्य कमवणं पण आहे आणि जिथे खरंच गरज आहे गरजू व्यक्तींपर्यंत, अनाथ बालक असतील, शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्यांचे बालक असतील, दिव्यांग मुलं असतील, मतिमंद मुलं असतील, ज्या काही निराधार स्त्रिया आहे, चुकीच्या मार्गांना विविध काही क्राईम करणारे लोक हे लावत असतात, जसं आपण एफ एस डब्ल्यू म्हणूया, वैश्य व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया, यांना त्यातून बाहेर काढून त्यांना काही रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो का, अशा पद्धतीचे जे कार्य आहे तर सर्वांनी आपल्या वेळात वेळ काढून आपल्या आर्थिक नियोजनातून सामाजिक कार्यात यावं आणि सामाजिक कार्यातून त्यांनी पण त्यांचं योगदान द्यावं असं मी युवा पिढीला आवाहन करते आणि त्यांना सामावून घेण्यासाठी भगवती चरणी प्रार्थना करते. <clears throat>
खूप छान ताई, खूप छान वाटलं. तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही हा अ, खूप मोलाचा संदेश आपल्या प्रेक्षकांना दिला आहे. मी अ, सगळ्यांना विनंती करेल की ताईंनी जे आवाहन केलंय किंवा ताईंनी जी अपेक्षा ठेवली आहे त्यावरती आपण खरं उतरण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा एकदा शौर्य रणाग्नी टीमच्या वतीने, तुमच्या आवडत्या सर्व प्रेक्षकांच्या वतीने राखीताई मोरे आपणास खूप खूप वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद.
खूप सारे धन्यवाद. तुम्ही इथे आलात, माझा आनंद द्विगुणित केलात, त्याबद्दल मी तुमची शतशः ऋणी आहे. जय अंबे, जय श्री महाकाल. खूप सारे शुभाशीर्वाद.
धन्यवाद. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.